हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि इकडे ना मी 4 टक्स ब्लाउज कटिंग करायला घेते. आणि बघा इकडे एक घडी आहे ना 9.5ची घ्यायची मला, आणि इथे असं एक्स्ट्रा घेऊन घेते फिटिंगसाठी. आणि असं बघा मी कट करून घेते 1 मीटर कपड्यामधून आहे ना स्लीवसाठी हा साईडला ठेवते. आणि बघा आता ओपन करून आहे ना 2 फोल्ड करीन, मग नंतर आता बघा आणि मग 4 फोल्ड करायचं आहे. असं काही व्यवस्थित ही दोघी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोघं साथमध्ये खूप छान असं निघतात. आणि बघा शोल्डर घेते मी इकडे 6 घेते शोल्डर, आणि आर्मोल्ड आहे ना आपण 6 घेते. हा 6.5 घेतला आहे, 6 नाही सॉरी. आणि ह्या पुढचा गळा आहे ना हा पण 6.5 घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा एक घडी आहे ना 9.5ची घ्यायची, मी तुम्हाला पहिलेच बोलली. 2 इंच एक्स्ट्रा आणि इकडे 9 घेते, म्हणजे 38 साईजचं ब्लाउज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. 38 साईज येतं ना ते त्याचं मधून एक भाग केला तर 9.5 येते. 4 टक्स ब्लाउज आहे. आणि माझ्याकडे मी तुम्हाला बोलली ना सेम ब्लाउज आले माझ्याकडे 4-5 असे, तर त्याच्यामधूनच एक आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की किती सारे 4-5 सेम खाली माप वेगळं वेगळं आहे, बाकी ब्लाऊज आणि साड्या सेमच आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की हा व्हिडिओ तर काल तर टाकला होता ताईने, असं नका म्हणा, माप वेगळं आहे, ब्लाऊज कटिंग पण थोडीशी वेगळी, सेम तर राहीना. आमच्याकडे ना रोडवरती घर आहे ना, खूपच आवाज होतो. तर बघा आता 4 फोल्ड आहे, 4 फोल्ड सॉरी 4 टक्स ब्लाऊज आहे ना, तर त्याचं माप घेऊन दाखवते. 3.5 पहिला टक्स एवढ्या अंतरावरती घ्यायचा आहे. हा पहिला टक्स आहे ना, याची लांबी आहे 4. आणि हा दुसरा टक्स, याची पण मधलं जे अंतर राहतं ना हे 2 घ्यायचं आहे. आणि हा तिसरा टक्स, याचं बी अंतर 2 घ्यायचं आहे. आणि हा चौथा टक्स बघू शकता तुम्ही. सर्व काही असं छान असं मी बघा, फोर फोल्ड ब्लाऊजचं पूर्ण तुम्हाला माप पण लिहून दाखवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि नक्की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि बघा, इकडे ना मी मागची पाठ आहे ना 3ची घेते आणि गोल गळा आहे 2.5, त्याची रुंदी आहे 2.5. हे बघा, इकडनं बी 2.5 घेते रुंदी त्याची. आणि असा मस्त गोल गळा आहे ना, इथून अशी सिद्धी लाईन ड्रॉ करायची आणि इथून असा राऊंड द्यायचा आहे गोल गळ्याला. खूप छान असा गोल गळा येतो. आणि आपल्याला कोणाला कमी जर पाहिजे असेल ना राऊंडमध्ये गोल, तर थोडासा एकदम किंचित असा करून घ्यायचा आहे. तर बघा, मी थोडा कमीच घेणार आहे, कारण त्या बाईला एवढा डीप नेक नाही पाहिजे, कारण बिना दोरीचं ब्लाऊज आहे ना, तर जास्त बी डीप घेतला की मग शोल्डर उतरायचा संभव राहतो. मग म्हटलं चला थोडं कमीच घेतलेलं बरं. आणि बघा, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तुम्हाला दोघं एकदम ड्रॉ करून कटिंग करून दाखवलेले आहे ना. आता स्लीव मी तुम्हाला कट करून दाखवते. स्लीव आहे त्यांची किती, 11 आहे ना, 11 आहे, तर मी इथं 12 घेते. इकडनं बी 12च घ्यायची आणि 3.5 वरती टिक करायचं आहे. असं काही स्लीवला छान असा राऊंड देऊन द्यायचा आहे. आणि दंड घेरा आहे 10.5 आहे, तर 5.25 येईन एक आणि 1.5 इंच एक्स्ट्रा, असं काही छान. आणि हा खाकीचा भाग आहे, हे जे स्लीवचा जो भाग राहतो ना तो आला आहे त्यांचा 7.75. तर बघा, इथं 8 वरती मी हे केलं, थोडंसं वाढवूनच घेते, कारण कसं फिटिंग नको जास्त व्हायला, थोडं ढिल्लं राहिलं चालेल, पण फिट झालं तर त्याला इलाज नाही राहत. बघा, छान असं स्लीव कट करून दाखवली मी तुम्हाला. आणि बॅक पार्ट आहे, फ्रंट पार्ट आहे, बघू शकता तुम्ही. आणि चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.